इंदिरा गांधी चौक फलक नूतनीकरण तसेच किंग ग्रुप ओपनिंग कार्यक्रम ओझर मिग येथे मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. इंदिरा गांधी चौक हा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली स्थापन झाला होता. इंदिरा गांधी चौकाचे संस्थापक अध्यक्ष जाफरभाई पठाण हे होते. त्यानंतर म्हणजे आज एक्केचाळीस वर्षानंतर दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी इंदिरा गांधी चौक फलक नूतनीकरणासाठी प्रदीपभाऊ अहिरे, जाफरभाई पठाण, विनोदभाऊ जाधव, कांचनराज जाधव, दिलीप मंडलिक, जाकीर पठाण, शामराव उगले, बबलू सय्यद, दानिश पठाण, आसिफ पठाण, मोहसिन सय्यद, तौसिफ पठाण, सोनू शेख, सलीम मंसुरी, समीर शेख, आवेश पठाण, मोनू शेख, नावेद पठाण, शाहिद सय्यद, ताहिल सय्यद, फैजान शेख, मयूर सरदार, अमीन पठाण, रेहान तांबोळी, जहीद सय्यद हे उपस्थित होते. बोला भाई.
इंदिरा गांधी चौकाच्या वतीनं या ठिकाणी किंग किंग ग्रुपच्या वतीनं इंदिरा गांधी चौकाचं नामकरणाचं उद्घाटन या ठिकाणी झालं. मला आठवतं, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली जाफर भाईनी, माणिक तात्या बोरस्ते असतील आणि इंदिरा गांधी अहमद सेठ असतील, असे सर्वांनी मिळून आम्ही त्या ठिकाणी एकोणीसशे चौऱ्याऐंशीला इंदिरा गांधी चौकाच्या नामकरणाचं या ठिकाणी उद्घाटन झालं. परत या ठिकाणी नवीन बोर्ड इंदिरा गांधी चौकाच्या वतीनं, किंग ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी नवीन असा चांगला वार्ता फलक या ठिकाणी साकारण्यात आला. या ठिकाणी सर्वांचं मी या ठिकाणी इंदिरा गांधी चौकाच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो आणि आज या फलकाचं उद्घाटन झालं असं आपल्या सर्वांच्या वतीनं जाहीर करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.